रस्ता सुरक्षा अभियानातून अपघात टाळण्यासाठी जनजागृती. वर्ध्यात रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ एकतीस जानेवारीपर्यंत राबवणार अभियान. रस्त्यावर होणारे अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची खबरदारीबाबत नागरिक तसेच शाळेकरी विद्यार्थ्यांना दिली जात आहे माहिती. अपर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रेहमान आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्नेहा मेंढे यांची उपस्थिती. वाहन मालक तसेच चालकांच्या विविध संघटना या रस्ता सुरक्षा अभियानात सहभागी. वर्ध्यात रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं करण्यात आलाय. एकतीस जानेवारीपर्यंत हे अभियान परिवहन विभागाकडून राबवण्यात येणार आहे. रस्त्यावर होणारे अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची खबरदारी हा मुद्दा नागरिक तसेच शाळेकरी विद्यार्थ्यांना जनजागर करून समजावून सांगण्यात येत आहे. आज सात जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास New Arts Commerce College Bachelor Road परिसरामध्ये शुभारंभ प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रेहमान आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्नेहा मेंढे उपस्थित होत्या. महाविद्यालयातील तरुणांना रस्ता सुरक्षेची शपथ देत शुभारंभ करण्यात आलाय. वाहन मालक तसेच चालकांच्या विविध संघटना या रस्ता सुरक्षा अभियानात सहभागी झाल्या.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झालेली आहे. यावर्षी आपण रस्ता सुरक्षा अभियान याचा कालावधी जो आहे तो एक जानेवारी ते एकतीस जानेवारी पर्यंत करून आहे. त्या अनुषंगाने आपण विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आज हा आपला औपचारिक उद्घाटन सोहळा होता, परंतु एक जानेवारी पासूनच आपण टोल प्लाझा आहेत, ड्रायव्हिंग स्कूल्स आहेत, महाविद्यालय आहेत आणि इतर नागरिक यांना लिफलेट जारी करून, त्यांना काही व्हिडिओज दाखवून किंवा आमचे अधिकारी कार्यालयात येणाऱ्या ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग टेस्टसाठी आणि लर्निंग टेस्टसाठी येणाऱ्या प्रत्येक अर्जदाराला रस्ता सुरक्षेचे बद्दल माहिती आणि जनजागृती करत आहे. नागरिकांच्या सहभागाशिवाय किंवा संघटनेच्या सहभागाशिवाय सरकारी यंत्रणा सक्सेसफुल होऊ शकत नाही. त्याचमुळे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला ड्रायव्हिंग स्कूल्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि त्यांची पूर्ण टीम, ऑटो रिक्षा संघटनेचे देवाभाऊ निखाडे यांची पूर्ण टीम, त्याचप्रमाणे जड वाहतूक करणारे जे ट्रान्सपोर्टर ग्रुप आहेत त्यांची टीम आणि मुख्याध्यापक, जे स्कूल बसमध्ये मुख्याध्यापक जी समिती आपण गठीत केलेली त्याच्यामध्ये मुख्याध्यापक हे इम्पॉर्टंट आहेत. ओके, ते ह्या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे आणि त्याच सहकार्यातून हा पूर्ण जो अभियान आहे आम्ही तो राबवणार आहोत आणि त्याला सक्सेसफुली सक्सेसफुल करणार आहोत. आजच्याच आपण या उद्घाटन समारंभामध्ये एक स्कूल बस नियमावली ही आपण प्रदर्शित केलेली आहे. तर तीच आपण प्रत्येक शाळेमध्ये सुपूर्त करते आहोत, जेणेकरून त्यांचं त्यांच्याकडनं त्यांना ती माहिती मिळेल की स्कूल बस स्कूल बस धारकांमध्ये काय जनजागृती करायची आहे, याच्याबद्दलही आम्ही प्रोग्राम अरेंज केलेले आहेत. त्याचप्रमाणे स्कूल बस चालक जे आहेत त्यांचे चालक आणि वाहक, ओके, त्यांची आपण हेल्थ चेकअप ठेवलेला आहे, ते आठ जानेवारीला आहे, ते करतो आहे. आणि त्याच माध्यमातून माझे अधिकारी आणि कर्मचारी त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे पथनाट्य झालं, डिजिटल व्हॅनचं प्रदर्शन झालं, ओके, त्या अनुषंगाने ते माहिती देणार आहेत.